ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इंगळी श्री साई शिक्षण संस्थेचा विद्यार्थी मेळावा व वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. इंगळी येथील श्री साई शिक्षण संस्थेचा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन पदवीपूर्व महाविद्यालयाच्या पीयूसी द्वितीय आणि श्री साई राजपूत बंधू कन्नड माध्यम आणि इंग्रजी माध्यम शाळेच्या सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त जिल्हाधिकारी तथा श्री साई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवेंद्र नायक हे होते. एकसंबा येथील नृत्य व चित्रपट कलाकार गणेश बोपकार यांनी प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होऊन विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आणखीन एक पाहुणे पी सी हडकिनाळ उपस्थित होते. महाविद्यालयीन श्रेणीतील कुमारी प्रतिका हरदरे, आरती घोसरवाडे, प्राथमिक श्रेणीतील संध्या पवार, अनुकरणीय विद्यार्थिनी हर्षला चव्हाण, पूजा दोनवडे आणि दोन हजार तेवीसच्या वर्गातील द्वितीय P U C champion Tejaswini Koli, Saruwade Shruti Koli, Kumari Pratika Hardare, Aarti Ghosarwade यांना महाविद्यालयीन गटात विजेत्या म्हणून गौरवण्यात आलं. अर्पिता शास्त्री यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी इंगळी ग्रामपंचायत अध्यक्षा सुमन शेळके, उपाध्यक्षा वंदना कांबळे, यरगट्टी बीपीई संस्थेचे अध्यक्ष अशोक नायक, श्री साई शिक्षण संस्थेचे संचालक Santosh Naik, R D Kamble, R B Magdum, P G Patil, V N Bolwade, S P Chougula, K B Magdum, S S Kamble, P C Hadkinal, M B Khade यांच्यासह शाळेचे शिक्षक, पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.